थेट जाऊयात, Bharat Gogawale सध्या बोलतात.
कोल्हापूर तिकडून आले होते आणि त्यांना घेऊन अगोदर आमचे लोकांनी काल साहेबांनी जाऊन स्वतः पण रक्तदान केलं आणि ते सगळ्यांनी तिथं काल त्यांच्या भेटीगाठी घेतल्या.
आज तुम्ही कॅबिनेटला उपस्थित राहणार आहात की नाही?
आजकाल आता दिल्लीला आता वाजलेत किती आणि जाणार कधी, त्यामुळे आज काय आम्ही तिथं नाही आहे.
नाराजी म्हणून नाही ना?
नाही नाही नाही, ठीक आहे. आता ते काय नेते मंडळी ठरवतात त्याप्रमाणे चालावं लागतं, त्यामुळे काय तशी अडचण नाही.
पण पालकमंत्री पदाच्या पेक्षाही देशाचा झेंडा फडकवण्याचा मान तुम्हाला मिळावा अशी तुमची
मिळेल, आज नाही उद्या मिळेल, त्याची काळजी नको. आणि बघूया आता ह्या वेळेला त्यांना दिलेलं आहे, कदाचित पुढच्या वेळेला आम्हाला मिळेल.
शिंदे साहेबांनी बापाची हाक ऐकली आदिती तटकरेसाठी, सुनील तटकरेंची.
नाही नाही, असं काय नाही आहे. त्यांचा काय त्यांचा प्रश्न आहे. काल इथे भेटले म्हणून काय झालं अशातला भाग नाही आहे. आता आमच्यासाठी तर शिंदे साहेबांनी त्यावेळेला एवढं सगळं केलेलं आहे, त्यामुळे तसं काय नाही आहे.
नक्की कशामुळे हा निर्णय घेण्यात आला? म्हणजे पुढे तुम्ही भरत म्हणजे पाहिजे याचाच तुम्ही पण बांधला होता आणि तशात हा निर्णय घेतला जातो.
ठीक आहे, आता ते वरिष्ठ पातळीवरनं काय ठरलं असेल त्याला आता मी नाही काय सांगू शकत आणि आम्ही जास्त काय विचारविनिमय करत नाही, कारण वरिष्ठांचे आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य, आम्ही ते करत आहोत.
एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेते म्हणजे भरत शेठ गोगावले आहे आणि त्याला हा मान मिळावा अशी तुमची सातत्याने इच्छा होती.
सबुरी का फल मिठा होत आहे, आज नाही उद्या मगाशी सांगितलं आणि ते होईल.
का नेक्स्ट टाइम तुम्ही झेंडा फडकवणार?
हा शक्यता वाटते तशी.
ठीक.
आज अंगारकी आहे, संकष्ट चतुर्थी आहे, गणपतीचा भक्त आहे, त्यामुळे ते होईल. चल.
तर दिल्लीमध्ये Bharat Gogawale यांची ही प्रतिक्रिया आपण पाहतोय. वरिष्ठांचे आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य असल्याचं Bharat Gogawale यांनी म्हटलेलं आहे. नाराजी नाही, यावर्षी त्यांना मान मिळालाय, पुढे आम्हाला संधी मिळेल असा आशावादही व्यक्त केलेला आहे. वरिष्ठ पातळीवरचे हे निर्णय असतात, ते पाळण्याचं काम आम्ही करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आज किंवा उद्या मान मिळेल अशी अपेक्षा Bharat Gogawale यांनी व्यक्त केलेली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. मंत्री अदिती तटकरे यांना पुन्हा एकदा 15 ऑगस्टला झेंडा फडकवण्याचा मान मिळालेला आहे. त्या यादीमध्ये त्यांचं नाव आहे. मात्र अद्यापही रायगडचं पालकमंत्री कोण होणार हे निश्चित झालेलं नाही. या संदर्भामध्ये दिल्लीमधून Bharat Gogawale यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिली. सब्र का फल मीठा होता है असं म्हणत त्यांनी आपला आशावाद पुन्हा एकदा व्यक्त केलेला आहे. नाराजी नाहीये, मात्र यावर्षी त्यांना मान मिळालाय, पुढच्या वर्षी पुन्हा संधी मिळेल अशा अपेक्षा सुद्धा त्यांनी व्यक्त केलेली आहे. असे सगळे निर्णय वरिष्ठांचे असतात, वरिष्ठ पातळीवरती होतात आणि ते पाळणं आमचं कर्तव्य आहे असंही Bharat Gogawale यांनी म्हटलंय.